ग्राम पातळीवर केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी तालुका पातळीवरून क्षेत्रीय भेटी वाढवण्याच्या सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी दिल्या आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली आज समन्वय सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. गाव पातळीवर शासनाच्या वतीने राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी आज वेरूळ सभागृहात समन्वय सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या समन्वय सभेमध्ये मुख्य कार्यकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अंतर्गत घरकुल, रमाई, शबरी, मोदी आवास योजना, स्वच्छ भारत मिशन, घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन, ओडीएफ प्लस, जल जीवन मिशन अंतर्गत वैयक्तिक नळ जोडणी, सोर्स टॅगिंग, केंद्र प्रशासनाच्या संकेतस्थळावर अपलोड करणे, आरोग्य, आयुष्यमान कार्ड, मुख्यमंत्री शंभर दिवस कार्यक्रम, आपले सरकार सेवा केंद्र, प्रत्येक ग्रामपंचायतमधून किमान शंभर लखपती दिदींची निवड, ई ऑफिस, ग्राम सुरक्षा यंत्रणा, ग्रामपंचायत कर वसुली, संत सेवालाल महाराज बंजारा तांडा वस्ती समृद्धी योजना, ग्रामपंचायतमध्ये कचरा नियोजनाबाबत विस्तृत आढावा घेऊन तात्काळ कामे पूर्ण करणे, या कामात हलगर्जीपणा करणाऱ्या संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी यावेळी.